चला तर मंडळी, आज आपण वन पॉट rasam rice ची रेसिपी पाहूयात. अजिबात जास्त पसारा होत नाही, अगदी एका कुकरमध्ये बनवून तयार होतो. त्यासाठी मी इथं एका छोट्या ग्लासने एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धा ग्लास मसुरीची डाळ घेतलेली आहे. याला मी स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर पाणी टाकून याच्यामध्ये एक 10 मिनिट भिजत ठेवते. तोपर्यंत आपल्याला यासाठी थोडेसे कांदे लागणार आहे. एक कांदा असे लांब स्लाईस करून घेते, एक मिरची आणि 2 टोमॅटो मी इथं कट करून घेणार आहे. खूप जास्त बारीक चॉपिंग करायची नाही आहे, अगदी रफली चॉप करायचे आहे आपल्याला. आणि इथं थोडीशी चिंच घेतलेली आहे मी आणि त्याला पाण्यामध्ये ना थोडंसं भिजत घालत ठेवलेलं आहे. म्हणजे आपण हे कांदा वगैरे फ्राय करेपर्यंत ना चिंच छान भिजून निघते. कुकरमध्ये तेल गरम केलेलं आहे. मोहरीची फोडणी करते पहिल्यांदा. मोहरी छान तडतडली की जिरे टाकूया आपण याच्यामध्ये. त्यानंतर लसूण ना अगदी अख्खाच टाकायचा आहे याच्यामध्ये, ठेचून टाकला तुम्ही तरीही चालेल, पण मी अख्खाच टाकते. थोडासा कढीपत्ता टाकले, मिरची टाकले, हिरवी मिरची, आणि जो कांदा स्लाईस केलेला होता तो कांदा टाकून अगदी मिनिटभरासाठी परतवून घेतलेला आहे कांदा. त्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया आपण आणि टोमॅटो देखील छान मिनिटभरासाठी परतवून घेऊया. इथं हलकासा मऊ झालेला आहे आपला टोमॅटो. यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकत आहे, अर्धा चमचाच लाल तिखट टाकत आहे, अर्धा चमचाच धने पावडर टाकणार आहोत आपण याच्यामध्ये. छान हे मसाले देखील आपण फ्राय करून घेऊया. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण याच्यामध्ये आणि जो डाळ आणि तांदूळ आपण भिजत घालण्यासाठी ठेवलेला होता तो देखील यामध्ये टाकून घेऊया. छान एक मिनिटभरासाठी परतवून घेऊया हे, म्हणजे पूर्ण मसाल्यांचं कोटिंग आपल्या तांदळालाही येतं. आणि जेवढा तांदूळ आहे त्याच्या 3 पट किंवा 3 पटापेक्षा पण जास्त पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि हे rasam rice असल्यामुळे थोडं पातळच कन्सिस्टन्सी असते याची खिचडीसारखी. त्यानंतर जी चिंच भिजू घातलेली होती ती टाकली आणि 2 चमचे मी rasam पावडर टाकलेली आहे यामध्ये. चवीपुरतं मीठ टाकत आहे. rasam पावडर ही घरीच बनवलेली आहे. सेपरेट सेपरेट आपल्याला rasam rice सेपरेट सेपरेट बनवण्यापेक्षा हे वन पॉटमध्ये अगदी मस्त बनवून तयार होतं. कुकरचं टोपण लावून मंद गॅसवरती आपण याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि या rasam राईससोबतच खाण्यासाठी एक पापड तळून घेत आहे मी. पापड आणि हिरवी मिरची थोडीशी फ्राय करून घेऊया, म्हणजे rasam राईसची चव आणखीनच जास्त वाढते. इथं 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, त्याची त्याची स्टीम पण जाऊ दिली मी कुकरची. त्यानंतर तुम्ही पाहत आहात ही कन्सिस्टन्सी अगदी करेक्ट आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून, अगदी फ्रेश अशी तयार आहे तुमचा इथं वन पॉट rasam rice. अगदी 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. गरम गरम rasam rice ना त्यासोबतच पापड, आपण तळून घेतलेली मिरची, त्यासोबतच लिंबाचं लोणचं आणि वरून साजूक तूप टाकायचं. खूप मस्त कॉम्बिनेशन आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा आणि आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल, आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनललाही सबस्क्राईब करा आणि एकदा हे नक्की रेसिपी ट्राय करा. संध्याकाळच्या वेळेस काही बनवायचं सुचत नसेल ना, तेव्हा हे अगदी बेस्ट ऑप्शन आहे. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच शॉर्ट अँड स्वीट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.